कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील ऐतिहासिक पर्यटन स्थळ किल्ले रसाळगड हे शिवप्रेमी आणि पर्यटकांचे पसंतीचे ठिकाण असून या ठिकाणी सातत्यानं पर्यटकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या ठिकाणी अद्याप जनसुविधा केंद्राची सोय नसल्यानं गडावर येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय होतीये. किल्ले रसाळगडावर अद्ययावत जनसुविधा केंद्राची सोय व्हावी यासाठी अनेक शिवप्रेमी संस्था शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. घेरा रसाळगड गावातील सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांनी किल्ले रसाळगड येथे जनसुविधा केंद्राची सोय होण्यासाठी शासनाच्या पुरातत्व विभागाकडे सातत्यानं मागील अनेक वर्ष पाठपुरावा केला. शिवभक्त रामचंद्र आखाडे आणि अनेक शिवप्रेमी संघटनांच्या पाठपुराव्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने एकूण 10 राज्य संरक्षित स्मारकांवर जनसुविधा केंद्र बांधण्यासाठी शासन निर्णय काढला. किल्ले रसाळगड येथील जनसुविधा केंद्राच्या बांधकामासाठी निधी मंजूर असून या जनसुविधा केंद्राचं बांधकाम सुलभ इंटरनॅशनल सोशल सर्व्हिस ऑर्गनायझेशन या संस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं होतं. ज्या ठिकाणी जनसुविधा केंद्राची निर्मिती करण्याचे नियोजन होते त्या ठिकाणी बांधकामाला कोणाची हरकत आणि तक्रार असल्यास कळवण्यासंबंधित बांधकाम सुरू करण्यापूर्वी 15 दिवस आधी नोटीस बोर्ड लावण्यात आला होता. नोटीस बोर्ड लावल्यानंतर 15 दिवस वाट पाहून कोणाचीही तक्रार न आल्यानं संबंधित ठेकेदाराने जनसुविधा केंद्राचं बांधकाम सुरू केलं. किल्ले रसाळगड येथे जनसुविधा केंद्राचे बांधकाम रीतसर सुरू असताना अचानक वन विभागाने बांधकामावर हरकत घेऊन जनसुविधा केंद्राचे बांधकाम बंद केले. संबंधित ठेकेदाराच्या सुपरवायझरवर गुन्हा दाखल केला आहे. जनसुविधा केंद्राचं बांधकाम जवळपास 70% पूर्ण झालंय. काम सुरू होण्याआधी 15 दिवस आधी नोटीस बोर्ड लावण्यात आला होता आणि काम 70% पूर्ण होईपर्यंत वन विभागाने का हरकत घेतली नाही हा मुद्दा आता दुर्गप्रेमींकडून लावून धरला जातोय. किल्ले रसाळगड येथे जनसुविधा केंद्राचं काम वन विभागाने बंद केल्यामुळे खेड तालुक्यातील सर्व शिवप्रेमी जनता संतप्त झाली असून लवकरच वन विभाग आणि पुरातत्व विभाग यांनी सामंजस्यानं मार्ग न काढल्यास महाराष्ट्रातील लाखो शिवप्रेमी जनता विभागीय वनाधिकारी चिपळूण यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करतील असा इशारा रसाळगड गावातील शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांनी दिला आहे.